हिरकणी कक्ष भंगाराच्या स्वरूपात तिथं पडलेले आहेत. दारूच्या पार्ट्या करतात. मुख्याध्यापक शिक्षक करत काय होते?
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. एका बाजूला महिलांच्या आणि नवजात बाळांच्या सोयीसाठी उभारलेले हिरकणी कक्ष आणि दुसऱ्या बाजूला त्याच ठिकाणी बेधडक सुरू असलेली दारूची मैफल. उल्हासनगर महापालिकेच्या शाळेच्या आवारात अज्ञात इसमांकडून मद्यपान केलं जात असल्याचा धक्कादायक प्रकार आता उघडकीस आलाय. विशेष म्हणजे हा प्रकार भरदिवसा उघड असूनही शाळा प्रशासन अनभिज्ञ असल्याचं समोर आलंय. त्यामुळे हिरकणी कक्ष हे स्तनपानासाठी आहे की मद्यपानासाठी असा सवाल आता उपस्थित केला जातोय. उल्हासनगर कॅम्प नंबर 3 मधील फार्वर लाईन परिसरात असलेल्या महापालिकेच्या शाळा क्रमांक 29 आणि 8 याच्या आवारात 3 हिरकणी कक्ष बसवलेत. या कक्षांचा उपयोग स्तनदा मातांसाठी केला जातोय. मात्र गुरुवारी दुपारी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नरेश गायकवाड यांना या कक्षांपैकी एका कक्षात काही इसम मद्यपान करत असल्याची माहिती मिळाली. त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असता मद्यपी इसम गडबडून तिथून पळ काढू लागले. मात्र त्यांच्या मागे मद्याच्या बॉटल आणि ग्लास मात्र तिथेच पडून राहिले. या प्रकारानंतर हे इसम नेमकी कोण होते याबाबत उल्हासनगर तर्कवितर्क सुरू झाले आहेत. प्रत्यक्षदर्शींच्या मते हे इसम महापालिकेचे सफाई कामगार असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. मात्र याबाबत अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाहीये.
तर दारूच्या बाटल्या नाही, तिकडं सातत्याने दारूच्या पार्ट्या चालतात अशा मला अनेक वेळेस तक्रारी आलेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने आज मी तिकडं पाहणीसाठी असं अचानक दुपारच्या वेळेस गेलो तर प्राथमिक माध्यमिकच्या शाळा तिथे भरते. शाळा क्रमांक 29, शाळा क्रमांक 8, दोन शाळा त्या ठिकाणी भरतात. त्याच्या प्रांगणामध्ये हिरकणी कक्ष जे जनतेच्या सुखासाठी सुविधेसाठी बनवण्यात आले होते ते हिरकणी कक्ष भंगाराच्या स्वरूपात तिथं पडलेले आहेत. त्यांना योग्य ठिकाणी वितरित करून त्यांचा उपभोग जनतेला घेता यावा यासाठी देणं गरजेचं होतं. तरी देखील तसं न करता शेकडो हिरकणी कक्षांचं टेंडर काढून ते बनवण्यात आले आणि ते हिरकणी कक्ष अशा शाळेच्या प्रांगणात उभे करून सोडलेले आहेत. त्या ठिकाणी हे अशा असामाजिक तत्व दारूच्या पार्ट्या करतात. इथे दिवसेंदिवस लहान मुलांवर, बदलापूरची घटना तुम्हाला माहिती आहे, लहान मुलीवर अत्याचार होतो, शाळाकर मुलींवर अत्याचार होतो आणि अशा शाळेच्याच प्रांगणामध्ये मुख्याध्यापक शिक्षक करत काय होते यांच्या डोळ्यादेखत हे सर्व घडत असताना यांचं दुर्लक्ष का होतंय आणि अशा पद्धतीने अशा मनपाच्या शासनाच्या शाळांच्या अशा दुरावस्था जाणीवपूर्वक केल्या जातात. महानगरपालिका शिक्षण विभाग, उल्हासनगर महानगरपालिका शिक्षण विभाग याला पूर्णपणे जबाबदार आहे. या शिक्षण विभागाच्या नाकर्तेपणामुळे मुलांच्या पटसंख्या कमी होत चाललेल्या आहेत, कारण या शाळांच्या अवस्था यांनी अशा केलेल्या आहेत. या ठिकाणी अनेक असामाजिक तत्व शाळेच्या प्रांगणात उल्हासनगर महापालिका जेवढ्या शाळा आहेत त्यांच्या सगळ्यांच्या दुरावस्था अशाच आहेत आणि ते कुठेतरी मुलींसोबत मुलांसोबत काही दुर्व्यवहार अत्याचार होऊ नये याकरिता मी हा विषय जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये मी तात्काळ त्या शिक्षण विभागाच्या आणि महिला बालकल्याण विभागाच्या ज्या नवनिर्वाचित सहाय्यक आयुक्त आहेत आदरणीय मयुरी कदम मॅडम यांना मी तात्काळ फोनवरून संपर्क केला. त्यांना माहिती दिली की मला असा प्रकार घडलेला आहे. त्यात मॅडमनी मला सांगितले की मी तात्काळ त्यावर FIR दाखल करून योग्य जे काही जबाबदार असतील त्यांच्यावर योग्य कारवाई लवकरात लवकर करेन असं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे.